नमस्कार, मी गौतमी शिकलगार. तरुण भारत संवादच्या आजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. कोल्हापूर आणि जिल्ह्यातील राजकीय घडामोडी, आंदोलने तसेच महत्त्वपूर्ण सामाजिक विषयांचा आढावा आपण घेणार आहोत. सर्वप्रथम पाहूयात आज दिवसभरातल्या टॉप 5 हेडलाईन्स. कोल्हापूरच्या लक्ष्मीपुरीत भर दिवसा थरार. आईला अश्लील मेसेज पाठवण्याच्या रागातनं युवकाची हॉटेलवर दगडफेक, पोलिसांनी भर चौकात दिला चोप. जिल्हा परिषदेत खेळ करता आला तर जरूर करू, आमदार SatejPatil यांच्या सूचक विधानामुळे महायुतीच्या गटात मोठी खळबळ. टोप महामार्गावरील उड्डाणपुलाचं काम 2 वर्षांपासून रखडलंय. रस्ते विकास महामंडळाच्या सुस्त कारभारामुळे अपघातांची मालिका सुरूच आहे. Ichalkaranji त महावितरणाची मनमानी, फांद्या छाटण्याऐवजी रिंग रोडवरील 6 मोठे वृक्ष थेट बुंध्यापासून तोडली आहेत. पर्यावरण प्रेमींमध्ये संतापाची लाट. आणि आजरा तालुक्यातल्या महागावात सापडले प्राचीन शिवलिंग, दर्शनासाठी शिवभक्तांची मांदियाळी पाहायला मिळाली. पुरातत्व विभागाच्या भेटीकडे सर्वांचं लक्ष लागून राहिले. आता पाहूया ठळक बातम्यांचा सविस्तर आढावा. कोल्हापूरच्या लक्ष्मीपुरी परिसरात आज भर दिवसा थरार पाहायला मिळालाय. रिलायन्स मॉल जवळच्या स्वस्तिक हॉटेलवर एका युवकानं तुफान दगडफेक करत हॉटेलची तोडफोड केली आहे. हॉटेल मालकानं आपल्या आईला अश्लील मेसेजेस पाठवल्याच्या रागातनं हा प्रकार केल्याची प्राथमिक माहिती समोर येते. या घटनेनंतर पोलिसांनी तोडफोड करणाऱ्या युवकाला भर चौकात चोप देत ताब्यात घेतलंय. या घटनेमुळे परिसरात प्रचंड तणाव निर्माण झाला असून बघ्यांच्या गर्दीमुळे वाहतुकीची मोठी कोंडी पाहायला मिळाली.
माझ्या आईवर येते. एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा. माझ्या आईवर छेडछाड केला साहेब. एक मिनिट ऐका माझं. माझ्या आईवर छेडछाड केला. हा, माझ्या आईवर छेडछाड केला साहेब.
कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या अध्यक्षावरून सध्या जिल्ह्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. महायुतीमध्ये अध्यक्षपदासाठी सुरू असलेल्या अंतर्गत संघर्षावर आता महाविकास आघाडीने लक्ष केंद्रित केलं असून आमदार SatejPatil यांनी महायुतीला सूचक टोला लगावलाय.
जिल्हा परिषदेत खेळ करता आला तर जरूर करू असं म्हणत पाटील यांनी सत्ताधाऱ्यांच्या गटात अस्वस्थता निर्माण केली आहे. कोल्हापूर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये निवडून आलेल्या महाविकास आघाडीच्या सदस्यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी ते बोलत होते. पुढे नेमकं काय म्हणालेत आमदार पाटील, पाहूया.
तो ब्लॅक बॉक्स ओपन झाला पाहिजे आणि वस्तुस्थिती या महाराष्ट्रातल्या लोकांच्या पुढे आली पाहिजे, कारण की आमचं मराठा नेतृत्व, बहुजनांचं नेतृत्व पडद्याआड गेलेलं आहे. हे देखील तितकंच सत्य या राज्यासमोर येणं या ठिकाणी गरजेचं आहे, कारण की या राज्यात असणारी सत्ता, देशात असणारी सत्ता, काय चाललंय नेमकं या ठिकाणी कळत नाही. अहमदाबादला विमान पडलं बोईंग, त्याचं अजून उत्तर आम्हाला देशाला या ठिकाणी मिळालेलं नाही. 300-350 लोकांचा मृत्यू झाला, त्याची माहिती देशामध्ये या ठिकाणी अजून झालेली नाही. आणि म्हणून एक शंकेचं वातावरण या राज्यातल्या सामान्य माणसावर आहे. त्यामुळे माझी विशेष करून जी राष्ट्रवादी अजितदादांची राष्ट्रवादी आहे त्यांना माझी विनंती आहे की थोडा हा मुद्दा सुद्धा मोठा भाऊ म्हणून या ठिकाणी राज्यात लावावा. आता मोठ्या भावाचं काय होते माहित नाही, दादांनी सांगितले भाजपला पाहिजे अध्यक्ष म्हणून, आपली मदत मागतात का काय कळत नाही माझ्या आता. त्यामुळे काय परिस्थिती होणार आहे जिल्हा परिषद मध्ये उद्या या सगळ्या पुढच्या 15-20 दिवसात माहित नाही, परंतु आमचं लक्ष बारकाईनं पलीकडे काय होतं याच्यावर निश्चितपणे या ठिकाणी असणार आहे. काय कुठं खेळ करता आला तर नक्की करूया. <laughs> त्यामुळे निश्चितपणे काय जमतंय का, कशा पद्धतीने करता येईल तोही प्रयत्न आपण करू. परंतु ज्याचा उल्लेख मगाशी झाला की विरोधी पक्ष म्हणून आम्हाला मॅन्डेट मिळालेला आहे, ती भूमिका आम्ही निश्चितपणे उद्याच्या भविष्यकाळात निभावायचा प्रयत्न आमच्या उद्याच्या भविष्यकाळात निश्चितपणे या ठिकाणी असणार आहे, हे मला मुद्दामून सांगायचं आहे.
पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरील टोप बाजार कट्टा ते बिरदेव मंदिर दरम्यानच्या उड्डाण पुलाचं काम गेल्या 2 वर्षांपासून रखडल्यानं वाहतुकीचा बोजवारा उडालाय. अपूर्ण काम आणि अपुऱ्या दिशादर्शक फलकांमुळे इथं अपघातांचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलं पाहायला मिळते. रस्ते विकास महामंडळाच्या सुस्त कारभारावर नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केलाय. दरम्यान ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उत्तमराव पाटील यांच्या पुढाकारानंतर वडगावकडे जाणारा उपरस्ता खुला झाल्याने वाहनधारकांना थोडासा दिलासा मिळालाय.
महामार्गाबद्दल खूप अडचणी आहेत, अपघात होत आहेत. आता काल परवा दिवशी जे एक मोठा अपघात झाला, तर एका महिलेचा मृत्यू झाला. तर असे भरपूर अपघात होत आहेत. आणि इकडून आम्ही गावाच्या बाहेर राहतोय, तर मग आम्हाला दूध वगैरे घालवायला यायचं म्हटलं तर फिरून यायला लागतंय. आणि बघता तर त्या हायवेचं काम जवळजवळ 2-2.5 वर्ष झाले बंद आहे. जर महिला किंवा शाळेची मुलं मुली त्यांना जर शाळेत जायचं म्हटलं तर खूप अडचणी आहेत. तर लवकरात लवकर हे काम पूर्ण झालं पाहिजे. शासनानं यावरती काय ते लवकर निर्णय घ्यायला पाहिजे.
काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांची तुलना टिपू सुलतानशी केल्यानं राज्याच्या राजकारणात एकच खळबळ उडाली आहे. या वादग्रस्त वक्तव्याचे तीव्र पडसाद आता कोल्हापुरात उमटायला सुरुवात झाली आहे. आज कोल्हापुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात सकल हिंदू समाजाच्या वतीनं एकत्र जमत जोरदार निदर्शनं केली आहेत. हिंदुत्ववादी संघटनांनी सपकाळ यांच्या विरोधात घोषणाबाजी करत आपला निषेध नोंदवलाय. छत्रपती शिवाजी महाराज हे अखंड हिंदुस्थानचं दैवत आहेत आणि त्यांच्या असा अपमान कदापिही सहन केला जाणार नाही, अशी आक्रमक भूमिका आंदोलकांनी घेतली आहे.
कोल्हापूरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर नतमस्तक व्हावं लागलो, कारण का जी अवलाद आहे जी टिपू सुलतानची, हर्षवर्धन सपकाळ साहेबांनी यांनी सकपाळांनी जे बोललेत आज टिपू सुलतानांची आणि छत्रपती शिवाजी महाराजांची बरोबरी केली ती कुठेही, कारण छत्रपती शिवाजी महाराज हे आराध्य दैवत होतं हिंदूंचं. जगावर काय विचारानं जायचं, जगातमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलं, असा राजा होणं शक्यच नाही. त्यामुळे त्या राजाची बरोबरी कोणी करू शकत नाही. आणि ह्या अवलादीनं जी आता त्यांची बरोबरी केली, आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबरीनं जी वक्तव्य केलं त्याचा निषेध करण्यासाठी आज सकल हिंदू समाज आम्ही इथं जमलेलो आहे. आणि आमचा हर्षवर्धन सपकाळांचा धिक्कार करण्यासाठी आणि भविष्यात त्यांनी असं कुठलंही वक्तव्य होणार नाही एवढी आमची हिंदूंची दहशत त्यांच्यापर्यंत आमचा समाज म्हणून जाणं हे महत्त्वाचं आहे. आणि त्या पद्धतीनं आम्ही कुठेही गप बसणार नाही. हर्षवर्धन सपकाळांना कोल्हापुरात नाही, ह्या पश्चिम महाराष्ट्रात आम्ही हिंदू समाज फिरकू देणार नाही. आणि हिंदूंची काय ताकद आहे ही त्यांना, कारण ते कुठल्या अवलाद आहे हे कळणं महत्त्वाचं आहे. आणि त्या पद्धतीने येणारा, त्या पद्धतीने आम्ही विरोध करणार. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की जय. करायचं काय? भारत माता की जय. शिवाजी, छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती शाहू महाराज की जय. भवानी.
हसूर ते कुरुकली या महत्वाच्या मार्गावर सध्या मोठमोठे खड्डे पडले असून वाहनधारकांसह विद्यार्थ्यांचं प्रचंड हाल होत आहे. भोगावती महाविद्यालयात जाणाऱ्या विद्यार्थ्यांना या खड्ड्यांमुळे वेळेतच पोहोचणं कठीण होत चाललंय. सार्वजनिक बांधकाम विभागाने याकडे तातडीने लक्ष देऊन रस्त्यांची डागडुजी करावी अशी मागणी ग्रामस्थांमधून होत. Ichalkaranji येथील रिंग रोडवर विद्युत तारांना अडथळा निर्माण करणाऱ्या फांद्या छाटण्याऐवजी चक्क 5 ते 6 वृक्ष बुंद्यातूनच तोडण्यात आले. निरामय हॉस्पिटल समोरील या वृक्ष तोडीमुळे पर्यावरण प्रेमींनी संताप व्यक्त केलाय. विद्युत सुरक्षेच्या नावाखाली संपूर्ण वृक्ष संपवणं हा चुकीचा पर्याय आहे अशा भावना नागरिकांनी व्यक्त केल्या असून दोषी अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी करण्यात आली.
सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी कार्यालयात आज एक वेगळीच शाळा भरली होती. सावंतवाडी तालुक्यातील चौकुळ नंबर 4 शाळेच्या विद्यार्थ्यांनी स्टुडंट कट्टा उपक्रमाअंतर्गत जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांची विशेष मुलाखत घेतली. जिल्हाधिकारी नक्की काय काय काम करतात आणि त्यासाठी कोणती परीक्षा द्यावी लागते, अशा चिमुरड्यांच्या निरागस प्रश्नांनी जिल्हाधिकारीही भारावून गेल्या होत्या. या नाविन्यपूर्ण उपक्रमाची सध्या सर्वत्र चर्चा होतीये.
जिल्ह्यातील आम्हा सर्व विद्यार्थ्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
मी जिल्ह्यातल्या सर्व तुमच्यासारख्या विद्यार्थी विद्यार्थिनींना असा संदेश देईन की तुम्हाला जे शाळेत शिकवतात त्याचा तुम्ही चांगला अभ्यास करायचा आहे. त्याचप्रमाणे शाळेतून बाहेर पडले की चांगलं खेळायचं आहे, मजा मस्ती करायची आहे. आई वडील आणि शिक्षकांनी जे सांगितलेलं आहे त्याचं तुम्ही पालन करायचं आहे आणि मोबाईलचा नाद जरा कमी करायचा आहे, हा माझा संदेश असेल.
श्री बाळासाहेब माने शिक्षण प्रसारक मंडळ अंबप संचलित तळसंदे हायस्कूल इथं 12 ते 14 फेब्रुवारी दरम्यान संस्कार शिल्प शिदोरी शिबिर मोठ्या उत्साहात पार पडलं. 3 दिवस चाललेल्या या शिबिरात विद्यार्थ्यांनी विविध कला आणि कौशल्यांचा अनुभव घेतलाय. या 3 दिवसात व्याख्याने, शिल्पकला, चित्रकला, कथाकथन, योग, ध्यानधारण आणि अगदी चला जेवण बनवू यासारख्या अशा अनोख्या उपक्रम घेण्यात आले. राधानगरी तालुक्यातील सिरसे इथं महाशिवरात्रीचं औचित्य साधून सामाजिक भान जपण्यात आलं आहे. येथे शहाजी कला, क्रीडा आणि सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं वैभव लक्ष्मी ब्लड बँकेच्या सहकार्याने आयोजित रक्तदान शिबिराला रक्तदात्यांनी मोठा प्रतिसाद दिला. गेल्या 16 वर्षांपासून हे मंडळ सातत्यानं हा स्तुत्य उपक्रम राबवून आपली सामाजिक बांधिलकी जपतंय. यावर्षी गावातील मान्यवरांच्या उपस्थितीत या शिबिराचं उद्घाटन झालं. मंडळाच्या जनजागृतीमुळे या शिबिरात 78 रक्तदात्यांनी रक्तदान केलं. विशेष म्हणजे यामध्ये तरुणांसोबत शासकीय कर्मचारी आणि महिलांचाही मोठा सहभाग पाहायला मिळाला. महाशिवरात्रीच्या पार्श्वभूमीवर महागाव इथं एक अद्भुत घटना घडली आहे. येथील अर्जुन चौगुले यांच्या घरासमोर प्राचीन कालीन शिवलिंग आढळून आले. चौगुले पती पत्नीला स्वप्नात झालेल्या दृष्टांतानंतर हे शिवलिंग उत्खननात सापडलं. ही बातमी वाऱ्यासारखी पसरता दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. या पुरातन अवशेषाची पुरातत्व विभागानं पाहणी करावी अशी इच्छा चौगुले कुटुंबानं व्यक्त केली आहे. कोल्हापुरातील शिवाजी महाराज पेठ परिसरात शिवकालीन शस्त्रांचं प्रदर्शन आयोजित करून नवीन पिढीला शौर्याचा इतिहास दाखवण्यात येतोय. शिवाजी तरुण मंडळाने शिवजयंती निमित्त हे प्रदर्शन भरवण्यात आलं. यामध्ये शिवकालीन सह अलीकडच्या काळातील 317 शस्त्रांची मांडणी करण्यात आली. हे प्रदर्शन पाहण्यासाठी कोल्हापूरकरांची मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळाली. तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अधिक सविस्तर विश्लेषण आणि जिल्हाभरातल्या बातम्यांसाठी आजच आपला तरुण भारत संवादचा पेपर खरेदी करा आणि रोजच न चुकता वाचा. ताज्या अपडेटसाठी पाहत रहा तरुण भारत. पुन्हा भेटूया नव्या घडामोडींसह. तोपर्यंत नमस्कार.